सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. यामुळे जिल्ह्यातल्या धरणांची पाणी पातळी झपाट्याने वाढताना पाहायला मिळते. सातारा जिल्ह्यातलं जे कण्हेर धरण आहे याची पाणी पातळी सुद्धा झपाट्याने वाढत असल्यामुळे धरण प्रशासनानं या धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय घेतलाय. 10.11 TMC पाणी साठवण असलेल्या या धरणात सध्या 57% एवढा पाणी साठा झालाय. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक पाहता या धरणातून सध्या 1540 क्युसेक एवढं पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे वेण्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा धरण प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलाय.